अ, साहेब, तुम्ही आज आलेगावात येणार होता म्हणून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काही मेसेज पडला की साहेब आलेगावमध्ये येणार आहेत, की त्यांना बा आपण अ, मराठा आरक्षणाविषयी या संदर्भात वा तुमचं ओबीसीतून मराठा आरक्षणाला अ, काय मत आहे तुमचं हे जाणण्यासाठी एवढा मेसेज पडला. तेवढा मेसेज पडल्यानंतर अ, काहींनी त्याचा स्क्रीनशॉट वाढवून अ, पोलीसवाल्यांना काही वेगळं सांगून अ, काही अ, मराठा आपल्या इथल्या अ, आलेगावातल्या मुलांच्या घरी पोलीसवाले पाठवून घरातून त्याला बाहेर काढलं, गाडीत बसवलं आणि पुन्हा घरी ठेवलं. हे झालं, थोडी दहशत झाली. दहशत झाली चला आता ते थोडंसं बाजूला ठेवू, पण तुमचं नेमकं मराठा आरक्षणासाठी अ, तुमचं काय मत आहे? आणि आज गेल्या सत्तर वर्षापासून मराठा स- आरक- मराठा समाज हा एकदम हलाखीची परिस्थिती झाली आहे. एक तर निसर्गावर अवलंबून आहे, दुसरी गोष्ट मार्केट आहे या कचाट्यामध्ये, आणि तिसरी गोष्ट म्हणजे राजकीय लोकांची उदासीनता प्रत्येक क्षेत्रामध्ये. यामुळे मराठा समाज हा संपूर्ण आज संपून गेलेला आहे. दुसरी गोष्ट, मराठा समाजाची मागणी गेल्या एका वर्षापासून एकदम जोरात चालू आहे, एक भयानक तीव्रतेनं. याच्यामध्ये काही आमदार खासदार काही म्हणण्यापेक्षा सर्वच राजकीय लोक जातीवाद पेटून या दृष्टीनं समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर मराठा समाजानं आतापर्यंत कोण्या सभेत, कोण्या मिटिंगमध्ये पर्सनल म्हणा किंवा वरच्या लेवलनं म्हणा कुठं जातीवाद केलाय? आणि ह्या कार्यकर्त्याला तुम्ही तुमच्या आम्ही जर आमच्या समाजाविषयी जर समजून सांगत असो, आमची जर भावना जागृत करत असतो, तर कार्यकर्त्यांनी थोडंसं अ, तुमच्या जोरावरती थोडंसं उड्या मारून नाही आणि समाजात तेढ निर्माण करणं आमचं हे म्हणणं आहे.
हो साहेब, कशामुळं आलते पोलीसवाले घरला?
आणि हा आणि आमचं म्हणणं आहे की तुमची अ, मराठा आरक्षणाला
साहेबाला विचारा ना, काय चूक केली
काय जरा बोलू द्या एखादा.
मराठा आरक्षण ओबीसीतून आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, अ, तुमची नेमकी काय भावना आहे आणि तुम्ही स्पष्ट करावं आम्हाला.
तू चुप ये माय माय तू चुप बस. म्हणून पुढे लोक काय करायला नाही काय करणार पद्धतशीर कार्यक्रम
एक तर आम्हाला कसं आहे, आम्हाला जातीवाद कुठल्या करायचा नाही आणि मराठा समाजाची आता ती लायकी आणि अवकात नाही की मोठमोठे आमदार खासदाराला खेटायची.
मग आपण हे
जाबा प्रत्येक नेत्याला, लेडीज असो का जेंट्स असो, त्यांना विचारण्यात गेला महाराष्ट्रामध्ये आणि ते बी रीतसर पद्धतशीर. एकच आहे आम्हाला म्हणणं, बाबा चुका झाल्या असतील तर तुम्ही आता प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला अधिकार असतील ते त्यांचा करतील, आम्हाला त्याला बोलायचं नाही. पण कार्यकर्ते काही तुमची आडून, कोण्याही नेत्याच्या आडून तुमच्या म्हणण्यापेक्षा हे असा गैरवापर करता. दोन गोष्टीवर आम्हाला सांगा तुम्ही की या याने कसं राहायचं आणि आम्हाला आरक्षणाचा तुमचा हेतू आणि काय क्लिअर मुद्दा आहे ते सांगा.
साहेब? विचारा ना, कशामुळे पोलीसवाले रात्री आम्हाला ते हे केले?
तुम्ही गजबसा किंवा बोलू द्या की.
मनोज
काय गज बसायचं, सगळी वाट लागली धर्माची.
त्यांना सांगूया.
मनोज ए मनोज
उन्हाळ बसा, काम नाही धंदा नाही आपलं, उन्हाळ बसा.
काम नाही धंदा नाही
आमच्या लोकांना धंदे नाही तर
थांब, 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 त्याचं ऐकायचं आपल्याला.
गावात की कुठे
उठलं सुटलं वरी सुतर केलं की.
अरे दादा, त्याचं ऐकू दे का आपल्याला, त्याच्याकडून ऐकायचं आपल्याला.
बघा की हो साहेब, बघा आता असं लोक असे आहे का बघा आता हे काय.
मनोज
हा
एक मिनिट बोल दे, साहेबाला बोल दे काय.
एक
प्रथम तो पूर्व एक लक्षात ठेवा, मी मराठा समाजासाठी तुमच्या माहितीस्तव आतापर्यंत कमीत कमी पाच पत्र दिले मला.
गप म्हणा, काय म्हणा बोलतीये बघा.
जेव्हा जेव्हा माझ्यासोबत मराठा समाज आला, आला, मुख्यमंत्री असतील कोणी, सगळ्यांना मी पत्र, पाच पत्र मी दिले. त्याच्यानंतर मी आमरण उपोषण तुमच्या स्टेजवरून बसून करायचं म्हणलं होतं, मला म्हणले नाही, मला स्टेजवर येता येणार नाही. मी माझ्या घरी बसून एक दिवसाचं आमरण उपोषण केलं.
तुमची साहेब काय चूक नाही हो, सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांना आम्हाला, तुमच्या एकल्याचं चूक नाही, आम्हाला
ए ए बोलू दे ना ए.
अरे बेटा ऐक ना, एक एक मिनिट बेटा ऐक ना, मी सांगतो ना, ऐक
सगळ्यांनाच आमची वाट लावली.
तू काय बडबड करायस?
आणि मी एक दिवसाचं आमरण उपोषण पण केलं आणि माझं आत्तापर्यंत एक सिंगल वाक्य तुम्ही कुठं काढा की मराठा समाजाच्या विरोधात किंवा मराठा समाजाला मी देऊ नका असं कुठं म्हणजे एक वाक्य कुठलं तरी तुम्हाला भेटलं मिळणार नाही. शेवटी मला विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले.